नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्व?
ते सापाचं
पुन्हा एकदा आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
बरोबर.
मित्रांनो, आत्ता आपण आलो आहे कुरवड्याच्या समुद्रावरती. खास आपले हे दोन मित्र आपल्याला घेऊन आले. तर आता आपण जात आहोत घुलाना. घुला काय असतात मी तुम्हाला दाखवतो, आता भेटतील तेव्हा. आत्ताच आले हो, मग एकदम प्रवास करून आले मोठा. तर आता बघूयात, जाऊयात. हे दोन मित्र आपल्यासोबत आहेत. आपल्याला काय अनुभव नाही इकडचा बाई. तर बघूयात समुद्रावरचे गुला कसे लागतात ते आपण नंतर बघू, काहीतरी मी सांगेन तुम्हाला एक्सपिरियन्स. आता जाऊयात आणि आणूयात गुल्ला.
फर्स्ट टाइम आलो किती वर्षानंतर. <laughs> आम्हाला पण
सर्वांचा एक्सपिरियन्स फर्स्ट टाइमच आहे असं ते बोलतायत. आता बघूयात. पाणी भरलाय खूप,
कुठं काय आमच्या भेटणार आहे.
पोरा फुल तयारीत आले आहे तिथं. तर बघूयात जाऊन. थोडा पाणी आहे, हे भरती आहे ना किंवा ही बघ सरपुऱ्या
जास्त पाण्याच्या जवळ जाऊन बरं, सेल्फी स्टिकचा भरोसा नाही आहे. तो पण गेला मोबाईल.
सेल्फी स्टिकचा मी टकमक टकर <laughs> अडीचशे रुपयाची सेल्फी स्टिक, नवीन नवीन पहिल्यांदा उद्घाटन.
तेवढे अडीचशेची आहे. ए इथून गाणं दिसली म्हणजे ती काय.
बघूयात,
माझा आवाज म्यूट कर हा भोसडीच्या. नाही निघत आहे ते
तो काढतोय, तो काढील तेव्हा आपल्याला दाखवल. तोपर्यंत आपण पण शोधूयात. कुठं दिसली तर दिसली. नजर कशी तीक्ष्ण लागतं त्यासाठी. बघा इथे छोटीशी आहे, दाखवतो तुम्हाला.
तरी.
ही बघा, तर भरती पण आली आहे आता ह्याच्यासोबत. आणि हे बघा, ही गुला बोलतात त्यांना. हे दुसरं नाव काय निर्भयाला?
मला अं, मला पण नाही विचारायचं.
इथे खेकडा, उजीस खेकडा. आणि ही गुला आहे, याला इकडं आमच्याकडे तर गुला बोलतात, दुसरा काहीतरी बोलत असेल तुमच्या ह्याच्यामध्ये तर समजून घ्या तुम्ही. आता गुला बोलतात. तर ते आता आपण जमवायला आले हो. तर बघूयात आपल्याला किती भेटतात.
हे काय इथं अजून एक होता मोठावाला.
मित्रांनो आता भरती आहे थोडीशी, वर्ड जास्तपर्यंत आपण इथं थांबणं, काहीतरी टाइमपास करणार आहोत.
पाहिजे का डान्सर?
ए लवड्या, आम्हाला पण काढू दे.
दिसलाय
कुठं दिसल?
हे आबा मयूर इथं होता मगाशी,
मला पण दिसला.
दाखवतो तुला कुठं होता.
आता मी काढतो त्याला.
छोटाच होता हो पण आता बोलशील.
असू दे.
ह्याच्यात
गाड्या जाम भीती वाटते त्यांची. त्या दिवशी
तो बघ तो बघ,
चार सोडले.
हा बघ हा बघ हा बघ हा बघ हा बघ इथं गेला,
त्यातनं नाही भेटणार. अशी घुसत. हा बघ केवढा होता, मोठा होता.
तो भेटणार नाही.
हा बी इथं गेला.
त्याच्यातनं नाही भेटणार.
चल जा.
जबरदस्त तो मुलातला काढ टाइम. तो मी तर इथे काढतो. काय मी मगाशी काढले नाही म्हणून त्या निघत नव्हत्या माझ्या हातीने.
चल बघूया पुढं. एवढी मोठी पिशवी आणि त्यात गुला किती भेटल्यात माहिती आहे काय? कमीत कमी त्या बघा दोन ते तीनच आहेत आतापर्यंत. तर शोधूया, आपल्याला भेटतील. तर घरी घरून एवढं येऊन काय फायदा नाही. छोटी छोटी खेकडे बघा आले.
ते साहेब किती व्ह्यूज तुझ्या ह्याच्यावर.
मित्रांनो मित्रांनो हे बघा, हे गुला आहेत, दाखवतो तुम्हाला काढून. बघा या अशा असतात, तर अशा आपल्याला काढायला लागतात. हे बघा हे गुलं अजून अशाच त्या दगड्या दगड्यांच्यात असतात. हे बघा इथं पण आहे, ते कालवीत आहे, ते येणार नाही. हे इथं बाहेर आहे आपल्या इथं. अशा आतमध्ये दगडींच्यात असतात, तशा काढायला लागतात. आता ती येणार नाही, तिथं कालवी आहे, काढायला गेला तर हात वगैरे फाटेल. सो तशा आपण काढत नाही. त्या आपल्याकडे काय असेल तर आपण काढू शकतो. म्हणजे आपल्याला आता इथं दोन भेटल्यात, अशाच दोन तीन अशा तिथं पण भेटल्या होत्या. पण तिथं अशी लाटा वगैरे असतात. इकडे मोबाईल घेऊन जायचं म्हणजे व्हिडिओ पूर्ण बघत राहा. लास्टला एंडिंगला, व्हिडिओच्या एंडिंगला किती भेटतात वगैरे ते आपण बघणार आहोत. तर ठीक आहे, अशाच व्हिडिओ बघत राहा.
हो इथे या छोटे छोटे आहेत, या इथे या छोटे आहेत, अशाच असतात. हे बघा एक भेटली. एवढ्या तर आप मित्रांनो व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर इथं खडपातल्या गुला आपण आलो आहे गुलांसाठी, पहिल्यांदाच आलो आहे. ते आपण सर्वीकडे पहिल्यांदाच जातो. तर आज आलो आहे खडपात मित्रांसोबत. तर बघूया कसा काय आपला दिवस आजचा जाते आणि किती आपल्याला गुला भेटते ते आपण एंडिंगला बघणार आहोत. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघत राहा. मित्रांनो एवढ्या गुला आहेत आत्तापर्यंत एवढ्या गुला भेटल्या आहेत. त्याच्यानंतर ही इथं अजून एक आहे, दाखवतो काढून. तर पाण्यातच आहे ही बघा, येत नाही ते लवकर, एकदम चिपकून बसलेली असते. ही बघा अशा पाण्यात वगैरे असतात. मेहनत बाई, बाईची मेहनत.
काय नोडी येत आहे. कोयती पाहिजे होती.
काढ आता एवढा दिल्ला केलास तू. तसं पाणी पण उठेल. इथे जाम भेटले आम्हाला तरी पंधरा एक भेटले. नाही, खालती बघ जाम भेटतात, तीन चार तीन चार गुत्तात. आणि कोणी हार मानलेला आहे असं वाटतंय.
तोडायला लागला ह्याच्यात निघत.
जाम. असं कर, पाठी पुढे कर त्याला, पाठी पुढे.
A few moments later.
So मित्रांनो एवढा पल्ला करून आलो आलो आहे आणि इथं आता जाता जाताना घरी चाललो आहे आता. काही दोन तर जाता जाताना इथे एक तुम्हाला दिसली आहे मला, हे बघा टाक पिशवीत. हे बघा इथं आता जाता जाताना आपल्याला एक भेटली अशाच थोड्याफार. ओ यांनी या आमट्या आणला ना इथून, ठेव पिशवीत. ए
आंगडे नाही
तर तुम्हाला दाखवतो या थोड्याफार एवढ्या झाल्या एवढ्या. बघूया पुढे जाता जाताना थोडेफार भेट. आज झाला कुठला आलाय?
तो निर्भय कुठे गेला? नाही मयूर, ही बाई इथं आहे गाडी, ही बाई इथे एक आहे.
आलोच जाणार.
ही बघा इथं समोरच आहे. इथं जाला लावले ना कोळी लोकांनी. सो आता आपण चाललो आहे घरी. काही दोन तीन भेटतील ते आपण नेणार आहोत आता. जेवढ्या आता तुम्ही बघितलात आपल्याला काही जास्त नाही भेटल्यात. मित्रांनो त्या कालवीमध्ये पण असतात, त्यामुळे काढताना हात वगैरे फाटतात, त्यामुळे आपल्याला काही जास्त आपण काय घेऊन नाही आलो सोबत, आपण असे चाललो. सो इथे एक दाखवतो तुम्हाला.
सीन दाखव.
तर मित्रांनो आता आपण आलो आहे तिकडनं घुला जमवून. काय नाही थोड्याशा भेटल्या आहेत आपल्याला, तशा एकाचा कोट्यात सुटेल एवढ्या भेटल्या आहेत.
तरी पण हे एवढे भेटलेत आपल्याला,
तर हे बघा इथं दाखवत आहे, ते एवढ्या भेटल्यात निर्भयला. तर मग किती असतील निर्भय?
असेल पाचशे हजार एक.
कैसा लगा मेरा मजाक?
जाऊ दे. तर एवढ्या भेटल्यात आणि आता चाललोय आपण घरी. हे हे नाही ते चाले अन्नाडपट्टीचे.
मग काय एडिट वगैरे करतोस? अरे
इथं किक मारून आमची सुझुकी स्टार्ट करतोय आपण.
एडिट वगैरे करतोस?
आणि आता आपण जाणार आहोत झेड एक्स टेनर घेऊन घरी. मित्रांनो जेवढ्या भेटल्यात तर मी नंतर तुम्हाला दाखवतो. आता आपण चाललोय घरी. वाजले सहा, आपण चारला आलेलो. दोन तासात जेवढ्या भेटल्यात तेवढ्या.
किती वाजले? सहा वाजले.
तर ठीक आहे मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो फायनली आपण आता आलो आहे आपल्या गावामध्ये आलो आहे, थोडंसं गावाच्या खालती आहोत. मित्रांनो आपण गेलो होतो घुलाना, तुम्हाला माहितीच आहे. तर थोड्या जास्त नाही पण थोड्याशा आपल्याला भेटल्या आहेत. तर त्या आपण आता नंतर मी तुम्हाला शॉर्टमध्ये थोडेसे दाखवतो की आपल्याला किती भेटले आहेत.
तर दोघ त्या मयूरला पण तेवढ्याच भेटल्या होत्या, म्हणजे मित्रांना पण तेवढ्याच भेटल्या होत्या, काही विषय नाही. पण पहिल्यांदा गेलो होतो, थो एक्सपिरियन्स आला थोडासा. तर मित्रांनो थोडेसे भेटला. नेक्स्ट टाईम जर गेलो तर याच्यापेक्षा जास्त भेटतील. तर मित्रांनो कसे काढतात ते मी तुम्हाला दाखवलं आणि त्यांना जोर लावायला लागतं तेव्हा ते येतात. तर मित्रांनो व्हिडिओ बघा, मग तुम्हाला समजेलच की कशा काढायला लागतात वगैरे घुला. तर गुलांना दुसरा शब्द म्हणजे खुबे वगैरे असं पण म्हणतात, तर गुलाच बोलूयात. तर मित्रांनो किती दिवसानंतर आत पहिल्या किती दिवसानंतर आता व्हिडिओ आपली अपलोड होणार आहे यूट्यूबला. मित्रांनो स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता आपण आलो आहे घरी आणि एवढ्या घुला आत्तापर्यंत आपण आणल्या, म्हणजे आता जमवून आपण गेलो होतो समुद्रावरती, तर आता आपण एवढ्या घुला आणल्यात. तर बघू शकतो इथं एवढ्या आहेत, बस झाल्या, एवढ्या खूप भेटल्यात. तर आता कशा लागतात त्या भारीच लागतात, कारण समुद्रावरच्या गुला चांगल्याच लागतात. आणि दोन प्रकारच्या गुला असतात, एक असे गोड्या पाण्याच्या पण असतात, एक खाऱ्या पाण्याच्या, आणि ह्या खाऱ्या पाण्याच्या चांगल्या लागतात. मित्रांनो एवढ्या भेटल्यात, बघू शकता. मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओ.